आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या कार्यालयात पत्रकारांच्या समवेत माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती निरंजन दादा आवटी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी केक कापून माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी निरंजन आवटी यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी काकासाहेब धामणे, पांडुरंग कोरे, वैभव नलवडे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि पत्रकार उपस्थित होते.
मिरजमध्ये कार्यसम्राट नगरसेवक निरंजन आवटी यांचा वाढदिवस आहे. काम कसं करावं, प्रशासनाकडून कसे पैसे आणावेत, वार्ड कसे सांभाळावेत, तिथले सुख दुःख सगळ्या सुखसोयी कशा उपलब्ध कराव्या हे निरंजनकडून आम्हाला बघायला मिळेल. माझा पाठपुरावा करून पैसे कसे घ्यायचे आणि विकास कसा करायचा हे त्याच्याकडून शिकावं. आणि अशा एका युवा कार्यकर्त्याचा आज वाढदिवस आम्ही साजरा करतोय. मी ठरवलं होतं की आज तुझा वाढदिवस साजरा करायचा, प्रेस आहे तो पत्रकारांच्या माध्यमात आपण वाढदिवस साजरा करूया, पत्रकारांचे आपण आशीर्वाद घेऊया. आणि त्या पद्धतीनं निरंजन तो उपस्थित झाला. आम्ही केक कापला आणि त्याला वाढदिवस साजरा आम्ही केला. निरंजनला माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं आणि आपल्या सर्व पत्रकारांच्या वतीनं ढेर साऱ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद.